रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे देव असे का करतो या अर्थाचा हा भाग सादर करीत आहे. दोन प्रकारची संपत्ती आहे, एक व्यावहारिक आणि एक पारमार्थिक. व्यावहारिक संपत्तीमध्ये एक चर आणि अचर, म्हणजे एक स्थावर आणि जंगम असे दोन भाग आहेत. आणि पारमार्थिक संपत्तीमध्ये एक समाधान संपत्ती आहे, अंतःकरणामध्ये समाधान, आणि दुसरं आहे शब्द, हे ही एक संपत्ती संतांनी मानलेली आहे. अशा दोन संपत्ती आहेत. तुकाराम महाराज या अभंगामध्ये आज असं सांगतात की या दोन्ही संपत्त्यामध्ये एक जी संपत्ती आहे व्यावहारिक, ज्याला आम्ही धन दौलत घोडे हत्ती घोडे हे महाल हे सगळे मानतो ना, तर ही संपत्ती देव भक्ताला देत नाही, भक्ताजवळ तो ठेवीत नाही. भगवंताची पहिली कृपा आहे ती कोणती? तस्य वित्तम हराम्यहम. भगव भगवंत म्हणतात की जर मी भक्तावर कृपा करायचं ठरवलं तर पहिलं मी त्याचं धन हिरावून घेतो, त्याला दरिद्री करतो. का? तुकाराम महाराज सांगतात अभंगामध्ये, ऐका. देव भक्ता लागे करुणे दे संसार, अंगे वारावार करुणे ठेवे. देव भक्ताला संसार करू देत नाही. का? तुकाराम महाराज म्हणतात भाग्य द्यावे तरी अंगी भरे ताठा, म्हणून करंटा करुणी ठेवे. जर संपत्ती दिली तर माणूस ताठर बनतो, मी श्रीमंत आहे, लक्षाधीश आहे, कोट्याधीश आहे, मी पाटील आहे असं, तर तो ताठा भरू नये अंगामध्ये, म्हणून भगवान भक्ताला संपत्ती देत नाही. स्त्री द्यावी गुणवती तिथे गुंते आशा, या लागी कर्कशा करुणे ठेवे किंवा पाठी लावी. जर स्त्री सुंदर दिली, अनुकूल दिली, सेवा करणारी दिली, तर त्या भक्ताची आशा तिच्याजवळ गुंतेल, तिथे वेळ घालील, तो तिच्या भोवताली फिरेल, तिच्याच आरत्या गात रसे बसेल. म्हणून स्त्री चांगली देत नाही, तो कर्कशा पाठी लावी किंवा कर्कशा करून ठेवतो, म्हणजे चांगली स्त्री नाही, हा फटकळ तोंडाची स्त्री देतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे साक्ष झाले देखा, आणि या लोका काय सांगू. हे मला अनुभवाला आलेलं आहे, लोकांना काय सांगू मी, मला जे अनुभवे आले अंगा ते या लोका देत असे किंवा ते या जगा देत असे. जे अनुभवाला आलंय ते संत सांगत असतात, उगीच काहीतरी बढाया सांगत नाहीत. वास्तववादी जे आपल्या अनुभवात आहे तेच लोकांना द्यावं, जे खरं आहे, अनुभवाचं आहे, युक्तीवर टिकणार आहे ते लोकांना द्यावं. त्याप्रमाणे मग लोक ते अनुसरत असतात आणि म्हणून त्यांचं ते कल्याण होत असतो. तेव्हा देव करतो ते बऱ्याकरता करतो असा सकारात्मक विचार तुकाराम महाराजांनी या अभंगात मांडलेला आहे. ते कणत कुथत बसलेले नाहीत, तर देव माझ्या बऱ्याकरताच असं करतो, कारण देव मुद्दाम असं करतो, म्हणून भक्ताची ओढ भक्ताचं प्रेम देवाकडे लागतं, नाही तर मग संसाराकडे लागेल ना. म्हणून देव भक्ताला असं करतो. अशा अर्थाचा आपला आजचा हा भाग आहे, देव असे का करतो. सज्जन हो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी निंबराज महाराज जाधव या नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.